नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मैत्रिणींनो मी कालचा जो व्हिडिओ आहे कटिंगचा, अकरा ते बारा वर्षाच्या मुलीचा प्रिन्स कट ब्लाऊज कटिंग, या ब्लाऊजची आज मी स्टिचिंग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण जसं नॉर्मल ब्लाऊजला अस्तर म्हणजे मेन फॅब्रिकला अस्तर जोडतो तसे त्या पद्धतीने आपण अगोदर सुरुवातीला अस्तर जोडून घेऊयात आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून मी घेतलेला आहे. आणि आता आपण प्रिन्स कट जोडून घेऊयात पुढचा भाग. तर मैत्रिणींनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान तुमच्या मुलीला तुम्ही शिवू शकता. कोणत्याही कार्यक्रमामध्ये साडी नेसण्यासाठी लागतो. एकदा कायमचा हा असा छान डिझायनर ब्लाऊज शिवून ठेवा म्हणजे तुम्हाला उपयोगी येईल. तर हे बघा, मी दोन्ही साईडचे प्रिन्स कट जोडून घेतलेले आहेत. आणि आता आपण खाली पाठीची म्हणजे पट्टी लावून घेऊयात खाली. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता इथं देऊयात वरती दापटीप आणि आतमध्ये फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे. याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण शिवून घेऊयात. अगदी कमी वेळेमध्ये छोटासा ब्लाऊज असा हा शिवून मी तयार केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. तर हे बघा, फोल्ड करून आतमधून एक शिलाई आपण करून घेतली आहे. तर आता आपण इथे हुकलूक पट्टी लावायची आहे. तर हुकलूक पट्टी बघा, मी थोडं खालच्या साईडने असं स सोडलेलं आहे, थोडासा जास्तीचा एक्स्ट्रा कपडा, आणि शिलाई करून घेतली आहे. आणि आता इथं वरती पण एक खालून येतो आणि एक वरून येते पट्टी. हे बघा, आता एक फोल्ड केला आणि डबल फोल्ड करून हे हुकाच्या घराची पट्टी आपण तयार करत आहोत. तर जो आपण एक्स्ट्रा कपडा सोडला आहे तो आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे, मध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि आता इकडे तापटीप देऊन घेऊयात आणि आतमध्ये फोल्ड करून शिलाई करून घेऊयात.
तर मैत्रिणींनो, कोणत्याही कार्यक्रमाला आपल्याला शाळेमध्ये साडी नेसण्यासाठी सांगतात, म्हणजे आपल्याला नाही मुलींना शाळेमध्ये सांगतात की साडी नेसून यायचं आहे या, या कार्यक्रमाला. तर त्यावेळेस ऐन टायमाला आपल्याला खूप ब्लाऊज नसला तर खूप घाई होते. त्यासाठी कायमचा असा छानसा त्यांच्या अंगावरचा माप घेऊन छानसा शिवला ब्लाऊज की आपल्याला घाई होत नाही. तर पाठीमागाचा पण मी तसाच अस्तर लावून मेन फॅब्रिकला अस्तर लावून सगळीकडून शिलाई करून घेतली आहे. आणि आता आपण जर छान वाटावं म्हणून लेस लावून घेणार आहे, छोटीशी समोसा लेस आहे आणि डिझाईनची बाही पण बनवणार आहे लगेच. तर डबल टिप मारून घेते इकडून या साईडने. तर आता बघा पूर्ण पार्ट तयार झालेला आहे पाठीमागलचा. आता आपण बाही डिझायनर म्हणजे फुगा बाही शिवणार आहोत. तर कपडा फोल्ड केला आणि मधोमध थोडंसं कट मारून दीड दीड इंचावरती टिक करून घेतली आहे मी. आणि अशी एक एक चून आपण एकावरती एक ठेवून शिलाई करून घेणार आहोत. या साईडने पण तसंच करायचं आहे आपल्याला. खालच्या साईडने आपल्याला पूर्ण एका जागीच चुन्या घ्यायच्या आहेत आणि वरच्या साईडने अर्धा अर्धा इंच अंतर सोडायचं आहे. अर्धा अर्धा इंचाने अंतर सोडून मग आपल्याला ही चुन्या पाडून शिलाई करून घ्यायची आहे त्यावरती. सोप्या पद्धतीने आहे ही बाही, खूप छान पण दिस दिसणार आहे आपली ही बाही. त्याच साईडने बघा, त्या तिकडेच त्या त्याच्या आमने सामनेच अर्ध्या अर्ध्या इंचाने चून टाकून आपण शिलाई करून घेऊयात. तर बघा पेपर कटिंग केलेला आहे मी बाहीचा, त्याचं सेंटर काढून घेऊयात अगोदर. तर अगोदर मी पेपर ठेवून घेतला आणि शिलाई करून घेतली आणि मग नंतर पेपर काढून त्यावरती आपण अस्तरचा जो आहे बाही कटिंग केली होती अस्तरची ते ठेवून मी शिलाई करून घेत आहे. समोरून पण एक टीप मारून घ्यायची आपल्याला.
आणि एक्स्ट्रा जो जो कपडा आहे तो आपण कट करून घेणार आहोत इथे. आणि आता समोरची पट्टी लावायला तयार करून घेऊयात. तर हे बघा, दोन्ही साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कुठेही जर व्हिडिओ यूजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर आता ही फोल्ड करून घेऊयात पट्टी आणि त्यावरती दापटीप देऊन घेऊयात. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघता येईल. काही शिवणकामाबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर या त्यावरती आपल्याला छानशी एक लेस लावायची आहे. मी समोसा लेस लावत आहे. तर खूप छान दिसणार आहे आपली ही बाही. तर बघा, इथे समोरून आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. खूप सुंदर दिसत आहे आपली बाही आणि छोट्याशा मुलीला तर आणखीनच छान वाटेल घातल्यानंतर. तर बघा, हे जोडून घेतलेलं आहे मी आता इथं. याच पद्धतीने मी दुसरी पण बाही तयार करून घेतली आहे. आणि आता आपण इथे गळ्याला पुढच्या साईडला गोट लावून घेऊयात. पाठीमागे काही गरज नाही आपल्याला, कारण आपण पलटून गळा स्टिचिंग करून घेतलेला आहे आणि त्यावरती लेस लावलेली आहे.
आता इथं गोट पण लावून झालेला आहे आपला. तर आता आपण शोल्डर जोडून घेऊयात.
दोन्ही साईडचा गोट लावून घेऊयात. आता इथे आपण
दोन्ही साईडचे शोल्डर जोडून घेऊयात आणि मग नंतर बाही जोडून घेऊयात.
तर याचा सेंटर काढायचा बाहीचा आणि मग सेंटरला सेंटर जोड, शोल्डरचा सेंटर आणि याच बाहीचा सेंटर जोडायचा आणि अशी चेक करत बाही इकडे न्यायची आणि इथून चालू करायचं. तुम्हाला जसं बाही जोडता येईल तशीच जोडा.
तर फिनिशिंग पण खूप छान आलेली आहे आपल्या ब्लाऊजची, सुंदर. बघा बाही पण खूप छान दिसत आहे. याच पद्धतीने मी या साईडची पण बाही जोडून घेतली आहे. आता आपण डबल टिप मारून घेऊयात बाहीला आणि फिटिंग करूयात. तर फिटिंग करण्यासाठी अगोदर सूज सरळवरतीच मी एक टिप दिली एक दिली आहे आणि आता एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण कट करून घेऊयात आणि आतमधून फोल्ड करून आतमधून मेन फिटिंग करून घेऊयात. आणि जी जे माप आहे कमर घेर, छाती आणि मोंडा घेर हे सगळे मापे टाकून आपण मेन फिटिंग करून घेऊयात. तर याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण फिटिंग करून घेतली आहे आणि शेजारी शेजारी मी एक्स्ट्रा शिलाई मारून घेतले आहेत, म्हणजे शिलाई करून घेतली आहे, दापटी म्हणजे शिलाई करून घेतली आहे, कारण पुढे त्यांना फिट झालं तर उसवून घेतील ते. तर बघा आपलं खूप छान ब्लाऊज झालेला आहे रेडी. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या अशा छानशा.